आणि पाऊस भरपूर पडतोय हल्ली. हल्ली पाऊस चालू आहे, हे बघा, रोड वगैरे भिज. हे रेड क्रॅब्स.
अरे, हे नांगरे आहेत, नांगरे.
Welcome to my new vlog. Good morning. आता आम्ही एक तिथे बोट कर चाललोय. मग तुम्हाला तिथे दाखव.
चिलिका लेक.
chilikalake.
तिथे चाललोय सांग.
तिथे चाललोय आणि तुम्हाला खेकडा पण दाखवतो, डॉल्फिन पण दाखव. तुम्हाला मी खेकडा पण दाखवणार, बोट पण दाखवणार. आम्ही सगळ्यांनी निघतो, तिथे गेल्यावर दाखवतो.
चाललो आम्ही. गाईस, तर आता आम्ही निघालोय चिलिका लेकला. तिथून ट्रॅव्हलिंग बुक केलंय. इकडे साईश आहे. साईश. आणि पाऊस भरपूर पडतोय हल्ली. हल्ली पाऊस चालू आहे, हे बघा, रोड वगैरे भिजल्यात. आता आम्ही जाऊ चिलिका लेकला. तिथून बसमध्ये बसून जाऊ. AC बस केलंय. आणि साईश.
हाय, आम्ही चाललोय
chilikalake.
chilikalake.
Chilika लेकला चाललोय. मग आपण नंतर बोलू थोड्या वेळात. चला, बाय बाय.
आम्ही नाश्ता करून घेतो आणि आम्ही बोटमध्ये जाऊ.
आता आम्ही चाललोय बोटिंगला. इकडे सर्व रेडी झाली आमची.
Saish कुठे आहे? साईश, साईश, हे साईश रेडी झालं. साईश, कसं वाटतं सांग लवकर.
खूप मस्त. आता आम्ही तयार झालो बोट मध्ये बसायला.
बोट मध्ये बसायला.
हा.
आता आम्ही चाललो तिकडं, चिलिका लेक आहे, त्यात आता बोटिंग करायला चाललोय. त्यात रेड क्रॅप्स असतात, ते बघायचे आहेत. डॉल्फिनचं पॉईंट आहे ते, परत बीच आहे आणि अजून काहीतरी आहे, ते बघायला भेटेल. चला, आता आम्ही जातो बोटिंगमध्ये. Bye bye. Ganpati Bappa. चला आमची आता जय जगन्नाथ. चला, आता आमची ट्रिप चालू झाली. हे, साईश बोल, बस बोला इकडं.
आम्ही बोट मध्ये बसलो आता, बघा किती मस्त पाणी आहे.
हा, तर आता आम्ही निघलोय, आता बसलोय बोटमध्ये. साईश, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त. इकडे बघून बोल ना मग.
मग तिथं आम्ही आता आम्ही जाऊ तिथे गणपती पुलेला.
गणपती पुल्याला नाही चाललो आपण, मग आपण आहोत चिलिका लेक.
चिल्लेकडे.
चला, बाय बाय.
हे बघा आमची
हे बघा किती छान आहेत, मस्त. ताई, कसं वाटतंय? वा वा. इकडं बघ, इकडं बघ. ई, ई, ई. आता आम्ही मध्ये घुसलोय. हे रेड क्रॅप्स.
अरे, हे नांगरे आहेत, नांगरे.
छान आहेत बघा.
ते मोठे वांगरे आहेत.
आंख में लाल लाल दोन लाल बिच्छू.
साईश बघ.
अरे सगळं.
साईश, इकडे बघ, कसं आहेत?
हमारे भी नदी में रहता था, मगर वो अलग है. ऐसे वाला नहीं,
सेम ऐसा ही.
आपका नदी में black type, green type, white type जो खाने वाली चीज है, ये पानी के अंदर खाना में चीज मिलता है. Okay sir.
हा.
एक पण नाही आली. मला रेड बघायचे.
हात काढा ना.
हो, खाता नाही.
बाग में बच्चे से पेट जाते से पेट अरे. ये नेचुरल.
ये क्या होता है? ये रिंग.
ओरिजिनल मोती आहे, मस्त. डॉल्फिन बीचवर आलोय आता आम्ही, डॉल्फिन पॉइंट.
हे बघ, आम्ही ॲनिमल्स बघू आता बोटमध्ये बस. आणि तिथं केरला जाऊन थांबू.
केरला ना बाबा, केरलाच चालले. पुरी, जगन्नाथपुरी.
जगन्नाथ पुरी. आणि आम्ही इथं बघतोय डॉल्फिन कधी येणार.
डॉल्फिन बीचवर आले आता. डॉल्फिन दिसले तर दिसतील, ना तर नाही दिसणार. हा बीच आहे, म्हणजे हा पॉइंट आहे इकडे पुढे बीच आहे.
केरलाला पोचू.
केरला ना रे बाबा, जगन्नाथपुरी.
जगन्नाथपुरीच्या केरलाला पोचू.
मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो. नहीं, ये मजाक हो रहा है. एक सेकंड यार, मजाक.
केरला ना जायचं आपल्याला, चिलिका लेक. आता इथे थांबलोय आम्ही. डॉल्फिन पॉइंट आहे हा. दिसला तर दाखवू, नाही तर नाही दाखवू. बघू आता, दिसला तर दिसला, नाही तर नाही. आणि इकडे साईश बसलाय ना. साईश, बोल काहीतरी. भरली भरली आमची बोट, भरली भरली आमची बोट, ऐ, भरली आमची बोट. तर आम्ही डॉल्फिन पॉइंटवर थांबलोय, पण अजून आम्हाला डॉल्फिन काय दिसत नाही. इकडे डॉल्फिन येतो. काही डॉल्फिन दिसला तुला?
नाही अजून. तो आतमध्ये घुमते, ते चालू ते तवा येईल असं.
कशात वर घुमते?
हे बघ, नेर येतं त्या घुमत्या.
नेहर मध्ये का? नेहर मध्ये घुमतोय तो. तर डॉल्फिन बघायला नाही भेटत आम्हाला. तर आम्ही आता निघणार आहोत. आम्ही जातो आता बीचवर. Bye bye. सांगा, आता बीचवर चाललो साईश.
आता मी बीचवर चाललो. आम्ही घर बनवू तिथे.
हा, घर बनव. इकडे बीच आहे.
थोडी पण.
या साईडला चिलिका लेक. आम्ही चाललो आता बीचवर. साईश.
हा.
चल. हाय गाईज, तर आता आम्ही बीचवर आलोय. हे बीच आहे आणि या साईडला चिलिका लेक आहे. हे बीच बघा किती छान आहे आणि एकदम स्वच्छ आहे, कारण की जास्त इथं क्राऊड नाही आहे. आणि आमची साईश वगैरे तिकडे खेळतात. आणि हे बीच आहे.
मस्त एकदम. चला आता आता आम्ही साईशला दाखवतो. सांग लवकर.
पकडायचे आहे.
इकडे बघ, काय आहे, समुद्र कुठे आहे दाखव.
ते बघा, येतो. चला, आम्ही जेवून येतो. आम्ही ब्लॉग एंड करतो. Bye bye.